ब्लॉगला संपूया. काय सांगायचं आहे मला, ऐकू काय आलं नाही तुझं. चला ब्लॉगला संपून पटकन झोपूया, रेस्ट करूया. आणि जर तुम्हाला हा जर व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तबतले बाय बाय कर, बाय कर.
अरे बाप मरतो का काय मी?
Good morning, welcome to my new vlog. आता 7 वाजलेले आहेत. साहेब आज बाहेर बसलेले आहेत निवांत कट्ट्यावर आणि वातावरण पावसाचं झालेलं आहे. अच्छा आहे, जरा गरमी कमी होईल असं वाटतंय. चला चाय पिऊ. काय चाललंय मम्मीचं बघू. मम्मीची स्वयंपाकाची तयारी, नाश्त्याची तयारी. चला पटकन चहा पिऊ. फ्रेश पूर्ण चक्क बनेलवर आल्यात माघारी, बॉडी दाखवत, सिक्स पॅक दाखवत आलेले आहेत पप्पा. आणि हे साहेब आमच्या आत येऊन बसले आहेत. टायमिंग होतच आहे, 20 मिनिटांनी 4 पाय वर करायचे आहेत आपल्याला, समजलं का? त्यात काही विशेषच नाही म्हणायचं. Good morning. झोपला, झोपू द्या. चला चला आवरून जाऊ पटकन, पाऊस यायच्या अगोदर. नाही कुठलं इकडनं नाही, इकडनं क्लिअर झालंय, इकडंच आभाळ आलंय. ठीक आहे, इकडनं ऊन यायला लागले आता हळूहळू. चला ब्लॅक परीला असं झाकलेलं आहे पोत्यानं, स्वच्छ केली पाहिजे, पुसली पाहिजे. चला बसू पहिलं, मग भेटू. 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजल्यामुळं इथं बघा साहेबांची वरती पाय झालेला आहे बरोबर टायमाला. का का चिडलास होय, दाखवते म्हणून. झोप नीट नीट करतो, अडथळ होत्या तुला. निवांत पसरला बघा चारी पाय वर करून. ह्याला म्हणतात झोपणं. झोपा माकड तोंडीचा. चला आवरलं का नाही मम्मीचं? चालू आहे का? बरं, हळूहळू बरं, लय गडबड करू नकोस. साहेबांचं काय चालू आहे? आत्ताशी आंघोळी करून आल्यात बघा. राजेशाही ठाटिंग तुला बघा म्हणलं नाही रे. बरं झोपला. चला जाऊया. काय बर, एक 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 सांगा की पैसे परत दिल्यानंतर परत अजून एक एक सामान सामान म्हणजे पैसे दिलं मी दिलं मागच्या दिवशी दिलं की
You very chalak bro. बहुत चालाक.
सारखं सारखं काय आहे वांगिंग. चला
सगळं फरसाण संपलंय.
काय तर सांगतात का मी घेऊन जाऊ नये म्हणून म्हणतात.
थोडा असं नेव्यात टाकले का? मी नेव्यात टाकले.
मी हां असं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
नाश्ता चालू आहे, नाश्ता चालू आहे मस्तपैकी पोहे.
एवढं झालं मग. काय घे मग.
चला नाश्ता करू आणि मग भेटू तुम्हाला.
होय जरा
जाऊया घरी डायरेक्ट आपल्या दुकानात.
झाले 7:45 होऊन गेले.
चला दंगा सुरू झाला इथं लगेच. वेळ दे, तुला काय पाहिजे? बिस्किट. कुठलं बिस्किट?
Happy happy.
Happy happy किती? 2 आणि 10 रुपये माघारी. हॅप्पी हॅप्पी बिस्किट पाहिजे. चला हॅप्पी हॅप्पी बिस्किट. तू हॅप्पी हॅप्पी मागतेस, मग हॅप्पी नाहीस. हॅप्पी तू का नाहीस? ससुरी नाराज. चला आलेलो आहे, फ्रेश झालेलो आहे आणि माझ्या हातात काय आहे बघू शकता, आमरस. मस्तगार हवा सुटलेले आहे. साहेबांचं झालेलं पण आहे असं दिसतंय. चला पटकन बसूया, मस्तपैकी इथं
तुम्ही ताटात खाणार आहे कशात मग?
असं त्या ताटात आणि कशात काय ते खायचं
ठेवतो.
काय तर कसं
घबरा, माझं डोकं फिरून बसतो आता.
आता आणल्या नाही परत ते उठणार कोण त्याला? राहू दे चल.
हे बघ, हे ना
नाही आणलंय हे काय तुम्हाला?
आणलंय
मग काय म्हणून म्हणते ताटात खाणार आहे कशात परत.
आणलंय म्हणल्यावर मग ते की मग कशा मला वाटलं आता तुम्ही दोघांनी आणले म्हणल्यावर
शे दंगा होता होता वाचलेला आहे. दंगा सुरू झाला असा थोड्या वेळातच, पण काय करायचं, आज दंगा नशिबात नाही दिसत.
नाही वाढ म्हणलं मला काय ताटात चालतं.
आजकाल तुम्ही लय शांत असता असं म्हणतात लोक.
सुधरावं नाही नाही नाही, सुधरावं माणसाने. हे माझं हे आपल्याला बोलण्याच्या आधी आपणच सुधरावं.
ओके बॉस.
त्यापेक्षा
आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान. वाट्टी वाट्टी शहाणी.
म्हटलं हे म्हणणार 100% आपलं आणलं मग नो टेन्शन.
बर,
मग आज भजी का केली नाहीच?
भजी मुद्दाम केलं नाही, ती पुरणपोळी आणि भजी हे मूड नाही माझा भजी करायला.
का मुद्दाम कसं काय केलं नाही? अरे हा असं म्हण नाही मग का मनानं करतो ते तुला का
मूड नाही, मूड करायला भज काय करायचं,
आज मम्मी बहुतेक भजी करतो म्हणलेली, पण काही केली नाही, त्यामुळे पप्पा जरा ते थोडेसे चिडलेले आहेत.
काय नाही मला नाही बा ज्यांना खाणार
मूड नाही रे, चिडतात कशाला.
आहे सगळ्यांना तुम्ही खाल्लाय म्हणल्यावर राहू दे काय मग.
गुळवणी भात तळल्याला थोडा आहे गाईज, आणि इथं आमरस स्पेशल गाईज का,
याला आहे
आणि अजून मग तुम्हाला काय पाहिजे सांगा बरं.
पोळी ना आमरस खावा.
नाही नाही, एवढं मी केलंय नाही,
आणि काकडी स्पेशल आहे गाईज. डाएट जरुरी आहे.
एवढं असताना कशाला मग कालवा करता? किती केलंय आत्ता, कमी आहे काय तरी तुम्ही?
मी काय बोललो नाही, तुम्ही पण नाहीत इकडं बोल इकडं यांना
आपली फॅमिली रे, आपली
आपण काय
वार वा वांग्या डेअरिंग
फॅमिली सगळी सारखी,
आपण काय बोललो?
नाही म्हणजे तुझ्यात तिकडं बोलायची.
सगळी सगळी सारखी. नवऱ्याला कुणी बोलायचं असतं?
मी काय बोललो?
नवऱ्याला
आता का आता का? नाही, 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 पैशासाठी नाही समाधान. वाट्टी वाट्टी शहाणी.
नवऱ्याला बोलते ते का?
मी बोललोच नाही ना पण.
बोललो नाही म्हणतात बघा, फसले इथंच फसला तुम्ही.
नवरा हा परमेश्वर आहे.
चला बाय बाय.
पती हा परमेश्वर आहे.
ओके चला बाय बाय.
बोलू नये.
हवाले सुटले आता, पतंगली उडायला. तर सगळीकडे अंधार बुडूक दिसतोय काय तुम्हाला माहीतच असेल. वरती आभाळ गरजते, विजा चमकतात आणि थोड्या वेळात पाऊस पण सुरू होईल असं वाटतंय मला. हे बघा गरजल्याचा आवाज आला बघा, बघा टवकरला. तर चला व्लॉगला पण संपूया. आणि टिपका लागले गाईज, पाऊस यायला लागलेला आहे. ठीक आहे, चमका लागले तुझा. लवकर भांडे तो मम्मी भांडे धुवायला गेला. आणि बघायचं इथं बघा कसं प्रेम चाललंय. व्लॉगला संपूया, संपूया, व्लॉगला संपूया. काय सांगायचं आहे मला, ऐकू काय आलं नाही तुझं. चला व्लॉगला संपून पटकन झोपूया, रेस्ट करूया. आणि जर तुम्हाला हा जर व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय बाय कर, बाय कर. अरे बापरे.